एका कर्मयोग्याची, एका योद्ध्याची, मानवी हक्कासाठी सबंध आयुष्य समर्पित करणाऱ्या नेत्याची, ज्यांचं नाव आहे ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड यांची 70वी जयंती पाथरीमध्ये त्यांचे चिरंजीव, ज्यांचं नाव संपूर्ण देशामध्ये गाजल्या जातं, तेही मोठे साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, संघर्षशील योद्धा आहेत. जवाहरलाल JNU विद्यापीठामध्ये सिनियर प्रोफेसर आहेत. असे माझे मित्र ॲडव्होकेट मिलिंदजी आव्हाड, ज्यांना आम्ही सगळे प्रेमाने नाना म्हणतो, त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते अनेक मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. जिजा आमचं भूषण, जिजा आमचा अभिमान, जिजा आमचा स्वाभिमान. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले जिजा हजारो लोकांच्या मनामध्ये, लक्षावधी लोकांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा पुरोगामी विचार, विज्ञानवादी विचार, प्रगतिशील विचार आणि क्रांतिकारी विचार पेरला आणि आम्हा सगळ्यांनाही ती वाट दाखवली, समाजाला वाट दाखवली. समाजात वाट लावणारे खूप आहेत, पण वाट दाखवणारे खूप कमी आहेत. जिजांनी आम्हा सगळ्यांना वाट दाखवली आणि त्या जिजांचं स्मरण करण्यासाठी माझा मित्र रघुनाथ कसबे मागच्या 3 वर्षापासून इथे जिजांची जयंती आपल्या लाडक्या नानांच्या आशीर्वादानं साजरी करत आहे.